म्हसवडच्या पीचवर भारतरत्न सचिन तेंडुलकरची तुफान खेळी, चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत मोठी धमाल. पश्चिम महाराष्ट्रातील दुष्काळी भाग अशी ओळख असलेल्या माणदेशानं अनेक खेळाडू देशाला दिले. ललिता बाबरसारखी ऑलिम्पिकपटू दिली. याची जाण ठेवून क्रिकेटचा देव आणि भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी म्हसवडच्या माणदेशी फौंडेशनला भेट दिली. सचिन तेंडुलकर यांनी दुष्काळी खेळाडूंशी संवाद साधत त्यांच्याशी प्रत्यक्ष खेळ सुद्धा केला. म्हसवडच्या दुष्काळी पीचवर सचिनची खेळी भन्नाट रंगली आणि सारे खेळाडू मंत्रमुग्ध झाले. परफेक्शनिस्ट आमीर खान नंतर थेट सचिन तेंडुलकरनं काल माणदेश दणाणून सोडला. चेतना सिन्हा यांच्या माणदेशी फाउंडेशननं माणदेशात मोठं काम उभं केलं आहे. विद्यार्थ्यांच्या क्रीडा गुणांना वाव मिळण्यासाठी त्यांचे हे स्वतःचे फाउंडेशन आहे. या स्पोर्ट्स अकादमीला भारतरत्न सचिन तेंडुलकर यांनी काल भेट दिली. सुरक्षेच्या कारणास्तव या भेटीचा कुठेही उलगडा करण्यात आला नव्हता. मंगळवारच्या भेटीमध्ये सचिनसोबत पत्नी अंजली आणि मुलगी सारा तेंडुलकर देखील उपस्थित होती. सचिन यांनी साताऱ्याच्या दुष्काळी भागात येताना येथील व्यंजनांचा आणि भोजनाचा आस्वाद घेतला आणि माणदेशी फाउंडेशनच्या खेळाडूंसोबत थेट संवाद सुद्धा साधला. सचिन यांनी वेगवेगळ्या खेळाडूंशी संवाद साधताना सातत्य आणि खेळाविषयीचं डेडिकेशन याचं महत्त्व सांगितलं. याचबरोबर क्रिकेट खेळणाऱ्या मुलांबरोबर थेट प्रात्यक्षिक सुद्धा केली.
देखते हैं सारा की टीम और सचिन जी की टीम. ओ कमान.